राहुलभाई पाटील यांची आता एंट्री झालेली आहे. म्हणजे मथुर आज आहे मैदानाला, आपण आता तिथे जाऊन बघू आहे का.
आणि राहुल दादा आलेले आहेत मैदानामध्ये आणि आज अड्ड्यामध्ये दादा आलेले आहेत.
दादाचा क्रेज काही वेगळाच आहे आणि अड्ड्यावरती आल्या आल्यानंतर एकदम म्हणजे मनाला उत्सुकता लागेल प्रत्येकाला.
तुम्ही बघताय सगळे अं, मित्र आपले जे बैलगाड्या शर्यतीमधले आपले शौकीन आलेले आहे.
फायनली दादा आलेले आहेत. दादा नमस्कार. खूप चांगलं वाटलं तुम्हाला बघून आणि तुम्हाला बघण्यासाठी म्हणजे खूप लोक उत्सुक होती. अं, घाटावरती पण तुम्ही अं, लवकरच आगमन झालं तुमचं आणि मुंबईच्या या म्हणजे बिनजोडमध्ये पण आगमन झालं.
आणि मला जास्ती आतुरता होती तर आपल्या मुंबईचा जो बिनजोडचा खेळ त्या स्पर्धेमध्ये लवकरात लवकर कधी जाईल आणि तुमच्या सगळ्यांना कधी भेटेल.
हम्म. बरोबर.
आम्ही जेवढे गाडा मालक आहेत, आम्ही जे पण आपले पहिला तीन नंदी असतील ते बघून खूप आनंद वाटतं. मग असं वाटतं का कधी तुमच्याकडे जावं आणि लवकरात लवकर घाटावर सुद्धा मथुरला घेऊन जाईल साताऱ्याला.
दादा तुम्ही नसताना ना गा- गोटेवरती आम्ही जाम फेऱ्या मारले, खास करून तुम्हाला बघण्यासाठी आणि व्हिडिओ कॉल वरती पण तुम्हाला बघितलं, पण अं, मथुरच्या चेहऱ्यावरती कुठेतरी तुमची कमी दिसत होती.
आज खुशी दिसेल तुम्हाला, मथुरच्या वरती पण दिसेल आणि बाकीचे माझ्यावर प्रेम करणारे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुम्ही सगळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे.
नक्कीच दादा, धन्यवाद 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 दादा.
आता जातो मी मथुरकडे. हो, धन्यवाद.
थंडा पाणी जिरा सोडा.
तू कुठे म्हणला?
पाणी जिरा सोडा, लेमन सोडा.
शुभम कुठे?
असं असं वारा चालू
रस्ता दाखवला. गाडी नाही येणार काही. नाही झेंडा शेड
तिथं होतो, बाजूला होतो.
बांधतो ना व्यवस्थित. ते गाठी बिटी का बी अटकताना लक्ष ठेवायचा, तुला नाही ठेवायचा. तो आले का? नाही तर नाही आणले.
खेकडा बी नाही घेऊ द्या.
हं?